नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण झटपट असे
मच्छी बनवणार आहोत. थंडीतून ती फारच गुणकारी आहे, कारण ती गरम आहे आणि कंबरदुखीवर पण ती गुणकारी आहे. तसेच तुम्ही ही मच्छी आहे ना ती बाळतिणीला पण देऊ शकता.
आवडले तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण मुशीची मच्छी करणार आहोत. त्याच्यासाठी ही मुशी आणलेली आहे आणि मार्केटमधून आणताना तिला सोलून आणलेली आहे आणि असे छोटे छोटे त्याचे पीस केलेले आहेत. ही मुशीची मच्छी आहे ना ती थंडीतून खूपच चांगली असते कमरेसाठी आणि बाळतिणीसाठी सुद्धा ही मुशीची मच्छी आहे ती चांगली आहे. तिला एक 7 ते 8 वेळा चांगली व्यवस्थित चोळून चोळून धुवून घ्यायची आणि नंतर त्याच्यावरती आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, चांगलं व्यवस्थित चोळायचं, एक 5 मिनिटं ठेवून द्यायचं आणि परत धुवायची. ह्याला ना असा एक उग्र असा हिमूससारखा वास असतो, तो वास मिठाच्या पाण्याने धुतली ना की तो निघून जातो. स्वच्छ धुणे खूपच गरजेचं आहे. जर तुम्ही स्वच्छ धुतली नाही तर मच्छी बनवल्याच्या नंतर सुद्धा हिला सुवास येतो आणि मग तुम्हाला ती मच्छी खायला होणार नाही. म्हणून चांगली स्वच्छ अशी 5 ते 7 वेळा चांगली व्यवस्थित धुवून घ्यायची आणि एकदा मिठाच्या पाण्याने धुवायची. लहान मुलांना पण खाण्यायोग्य ही मच्छी आहे. याच्यामध्ये एकच काटा असतो, तो सुद्धा काय काटेरी नसतो, बाकी कुठेच काटे नसतात. ही चिकन मटणासारखी मऊ लुसलुशीत मच्छी असते. याच्यासाठी लागणारे आपण वाटण तयार करणार आहोत. मुशीसाठी आपण मसाला तयार करणार आहोत. इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत, ते आपल्याला गावच्या पद्धतीने गॅसवर आपण भाजून घेणार आहोत. आणि 1 वाटी खोबरं घेतलेले आहे आणि 1 लसणीचा कांदा. हे सर्व आपण गॅसवर ठेवून भाजायचं आहे. कसं भाजायचं ह्याचा पण व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तरी पण तुम्हाला दाखवते. कांदा आहे तो असा फोडून घ्यायचा, फोडल्याच्या नंतर तो आतपर्यंत चांगला व्यवस्थित असा भाजला जातो. गावी आपल्या चुलीमध्ये घालतात फोडून असा, पण आता आपण इथे गॅसवर भाजायचा आहे. जाळीवरतीच आपण हे सर्व साहित्य भाजून घेणार आहोत. मुशी म्हटलं ना तर ती गरम मसाल्यातच केली पाहिजे. गरम मसाल्यातच आणि भाजल्या वाटण्यातच ही मुशी चांगली होते. त्याच्यासाठी इथे अर्धा चमचा खसखस घेतलेली आहे, पाव चमचा बडीशेप आहे, एक 7 ते 8 लवंग आहेत, अर्ध नाग केशर, 1 इंच दालचिनी, 1 काळी वेलची, 2 हिरवी वेलची, 1 चक्रफूल आणि अर्धा चमचा आपल्याला काळी मिरी घ्यायची आणि 1 चमचा धणे. ह्याला आपल्याला साधारण असे भाजून घ्यायचे, जास्त करपवायचे नाही, तव्यावर भाजून घ्यायचे. अशी तुमच्याकडे जाळी असेल ना तर जाळी घ्यायची आणि त्याच्यावरती आपल्याला हे कांदा, खोबरं आणि लसूण हे सर्व एकसाथ आपल्याला भाजायचे. या खोबऱ्याला तुम्ही सुरीने असं टोचून घेऊन पण भाजलं तरी पण चालेल. लसूण चांगले भाजून झाले आणि खोबरं पण आपलं चांगलं व्यवस्थित असं सर्व साईडने भाजून घेतलेलं आहे. जर तुम्हाला अख्खी वाटी भाजता आली नाही ना तर याचे 2 तुकडे करून भाजून घ्यायचे. कांदा पण आपल्याला असा आलटून पालटून भाजायचं आहे. खालून भाजला की त्याला पलटी करायचा. तुम्ही चिमट्याने केलात तरी पण चालेल. हा साधारणसा भाजून घेतलेला आपला खडा मसाला आहे. ह्या तुम्ही पहिला मिक्सरला बारीक करायचा. तुम्हाला जर वाटलं जास्त झालं आहे म्हणून तर थोडासा काढून ठेवला तरी पण चालेल. आणि थोडी अशी आपण कोथिंबीर घेतलेली आहे त्याच्यामध्ये. हे कांदे आहेत ते कापून घ्यायचं आणि खोबरं आहे ते आपल्याला किसून घ्यायचं आहे. आणि 1 इंच आलं घेतलेलं आहे आणि लसूण पण मी सोलून घेतले, फक्त मोठी मोठी सालं काढलेत, बाकीची सालं तशीच आहेत. ह्याला आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे, पाणी घालून वाटलं तरी पण चालेल.
आपलं हे वाटण असं बारीक वाटून झालेलं आहे. आपण कांदा आहे ना तो आपण असाच भाजलेला आहे ना गॅसवरती, म्हणून त्याचा कलर आहे तो असा आलेला आहे. पण कलर असा आला ना तरी टेस्टला आहे ना हे वाटण हे खूप छान लागतं. आता आपण हिला फोडणी देणार आहोत. कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये 3 चमचे तेल घालायचे. मच्छी म्हटल्याच्या नंतर तेलाचं प्रमाण आहे तर थोडंसं जरासं जास्त घालायचं. तेल चांगलं व्यवस्थित तापलं की त्याच्यामध्ये एक 4 ते 5 पाकळ्या लसणीच्या आहेत त्या ठेचून घालायच्या. एक 5-6 कढीपत्त्याची पानं. गॅस बारीक करायचा आणि आपलं हे वाटलेलं वाटण आहे ना ते घालायचं. आणि वाटण आपल्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. वाटण चांगलं एखादा मिनिटभर परतून झाल्याच्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आणि एक 4 चमचे आपल्याला घरचा लाल मसाला घालायचा आहे. घरचा लाल मसाला आहे तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालायचा, जसं तुम्हाला तिखट लागत असेल त्याप्रमाणे. आपण याच्यामध्ये गरम मसाला पण वापरलेला आहे, त्या हिशोबाने तुम्ही घरचा लाल मसाला घालायचा आहे. 1 चमचा कलरसाठी काश्मीरी मिरची पावडर, याने कलर खूप छान येतो. आपण आता कांदा भाजून केलेला आहे ना गावच्या प्रमाणे, त्यानं मच्छीच्या कालवणाला टेस्ट चांगली येते, पण त्याला एवढा कलर येत नाही चांगला. पावडरचे मसाले चांगले व्यवस्थित असे परतून झाले ना की त्याच्यामध्ये आपले मिक्सरचं भांडं धुवून एक 2 चमचे पाणी घालायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत हा मसाला आहे तो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत मसाला हा परतून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची 2 चमचे. कोथिंबीर घालताना देठासकट घालायची, त्याच्या देठामध्ये जीवनसत्व पण चांगले असतात आणि त्याचा सुवास पण चांगला असतो देठाचा, म्हणून देठासकट कोथिंबीरीचा वापर करायचा. म्हणजे आपली मुशी घालायची आणि हिला मिक्स करून घ्यायची. मी आज ही मुशी आहे ना ती सुकी बनवणार आहे. तुम्ही जर रस्सा करणार असाल तर वाटणाचं प्रमाण आहे ते जास्त वापरलं तरी चालेल. मी इथे 2 कांदे घेतले ते तुम्ही 3 कांदे घेतले तरी पण चालेल. थोडं कांदे वाढवले तर थोडं खोबरं पण वाढवायचं. मिक्स करून झालं की त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचे आणि 1 मिनिटभर अशी याला आपल्याला वाफ काढून घ्यायचे. पाहिजे तर तुम्ही अधूनमधून चेक केलं तरी पण चालेल. 1 मिनिटभर वाफ काढून झाल्याच्यानंतर इथे मी आंब्याची कोकमं आहे ते आधीच आपल्याला भिजशी घालायची आहे. जर तुमच्याकडे आंब्याची नसतील तर तुम्ही ही काळीवाली कोकम आहेत ना ते घातले तरी पण चालेल. आणि त्यांना व्यवस्थित असे मिक्स करायचे आणि पाण्यासकटच ती कोकमं आहे ते आपण मच्छीमध्ये ओतणार आहोत. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि ह्याला मिक्स करून घ्यायची. तुम्हाला जर थोडंसं पातळ अजून करायचं असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवायचं. मी हे सुकी करणार आहे म्हणून मी आता याच्यामध्ये पाणी घालणार नाही आहे. मी 1 ते 1.25 वाटी पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. पण ही मच्छी शिजायला थोडा वेळ लागतो. गॅसची फ्लेम लो टू मिडियम करायची आणि झाकण ठेवूनच आपल्याला ही मच्छी शिजवून घ्यायची आहे. कोणताही पदार्थ आपण झाकण ठेवून शिजवलो ना तर त्याच्यातला सुवास आहे तो त्याच्यातच राहतो आणि भाजी आपली असू दे किंवा मटण असू दे, चिकन असू दे, ते खूप टेस्टी होतं.
एक 10 ते 12 मिनिटं याला मी शिजवून घेतलेली आहे. तुम्हाला जर पातळ पाहिजे असेल तर याच्यामध्ये थोडंसं पाणी ठेवायचं आणि जर अजून घट्ट पाहिजे असेल तर थोडा वेळ अजून शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता आपली मच्छी पण चांगली अख्खीच राहिलेली आहे, विरघळलेली नाहीये. गॅस बंद करायचा.
गरमागरम मऊ लुसलुशीत तांदळाची भाकरी आणि गरम गरम आपली मच्छी आवडली तर लाईक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.